हाय फ्रेंड्स, तर मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर हा ब्लॉग पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगते की हा ब्लॉग खूप दिवसांपूर्वी मी शूट केलेला आणि तो टाकायचा राहिलेला, त्यामुळं आज टाकते आहे. तर असं म्हणू नका आता काही जण अर्धवट वगैरे बघतील आणि म्हणतील नवरात्रीत हिचं हे काय चाललं आहे नॉनव्हेजचं. तर हा ब्लॉग जुना आहे, मिनी ब्लॉग तुम्ही बघितलेलाच असेल ह्याच्या आधी, तर तेव्हाचा ब्लॉग आहे. मी काढला होता पण यूट्यूबला वर टाकला नव्हता, त्यामुळं आज टाकते. तर आज ना बनवते मी मच्छी, बांगडा घेतलेला आणि कोळंबी पण घेतलेली, आदिराजला खायची होती. आणि कोळंबीचे मी तुम्हाला गंमत सांगते, मला कोळंबी अजिबात आवडत नाही आणि आज मला ती साफ करायला लागली, अक्षरशः मला उलटी येत होती, कारण ना आज मच्छीवाल्यानं त्याला गडबड होती काहीतरी, लेट आलेला तो आणि त्याने कोळंबी मला तशीच दिली साफ न करता. आता मला साफ करता येते पण ना लय घाण वाटते, कारण मला ते आवडत नाही, त्याचा वास पण नाही आवडत. आणि आदिराज लय मागं लागलेला की मला कोळंबीच खायची, मला तेच पाहिजे तेच पाहिजे, म्हणून मग घेतली मी. आणि साफ करताना अक्षरशः मला उलटी म्हणजे आल्यासारखं झालं, एवढा मला त्रास झाला. संध्याकाळी बनवायला घेतली तर फ्रायच दोघं खातात, पण त्यांच्या पप्पांसाठी ग्रेव्ही पण करावी लागणार होती. मग इथे बांगडा फ्राय करायला घेतला, कारण मच्छी फ्राय करायची म्हटलं ना जास्त वेळ जातो, फ्रायला खूप वेळ लागतो, त्यामुळं अगोदर स्टार्ट करायचं फ्रायपासून. मग एकदा फ्राय करायला बारीक गॅसवर मच्छी ठेवली ना, इकडं आपण भात भाकरी सहज पटापट आपल्या होऊन जातात, त्यामुळं अगोदर बांगडा फ्राय करायला ठेवला मी. कोळंबी पण फ्राय करायची होती त्या दोघांसाठी आणि ह्यांच्यासाठी थोडीशी ग्रेव्ही टाईप पण बनवायचं होतं, कारण भातावर वगैरे पण खायला ना म्हणून. आणि याच्या सगळ्यामध्ये ना माझं मात्र जेवणाचं वांदं होतं, कारण मला ही कोळंबी पण नाही आवडत, बांगडा पण मी खाल्ला तर खाते नाही तर नाहीच खात. आणि मग मला काय खायचा हा प्रश्न मला पडतो. जर सकाळचं शिळं वगैरे असेल ना तर माझं काम होऊन जातं, आणि नसेलच ना तर मी अक्षरशः त्या दिवशी ना अर्धवटच पोट, म्हणजे काय म्हणते पोटच नाही माझं भरत, अर्ध्या ह्याच्यावरच मी जेवणावर उठते, काहीतरी खाते अगडम शगडम आणि मग झालं. ही मच्छी असल्यानंतर माझा हा प्रॉब्लेम होतो. तर इथे बांगडा फ्राय करायला टाकलेला आणि इकडं मग भाकरी बनवाय घेतल्या, ज्वारीच्या आपल्या भाकरी. आणि इथं हा टी शर्ट घातलेला साहेबांचा, कारण त्यांना आता बरेच टी शर्ट काय काय बसत नाही ना, तर त्यांनी रद्दीमध्ये टाकलेले. तर मग मला हा आवडलेला आणि मला बसतोय पण परफेक्ट, म्हणजे बऱ्यापैकी बसतोय. म्हणून म्हणलं काय आहे ना घरामध्ये घालायला हरकत काय, म्हणून मी हा टी शर्ट त्यांचा घरी वापरायला मला काढला आहे. तर आजच ना माझ्या मागं लय हे लागलेलं, म्हणजे ती कोळंबी पहिली तर साफ करायला लागली मनात नसताना सुद्धा. त्यामध्ये भाजी बनवायला घेतली तर तेलच नव्हतं आणि तेलाचा डबा नुकताच आणलेला नवीन. आणि मग मी तर पहिल्यांदा कधीच तेल नाही ओतत अर्धा होस तोपर्यंत. दरवेळेस ह्यांना सांगत असते वतायला, नेमकं ह्यांना पण आजच उशिरायचं होतं. दरवेळेसच म्हणजे दरवेळेस 7ला येतात दररोज, आणि आजच माझं काम होतं ना तर नेमकं आज लेट आलं होतं. म्हणजे माझ्या ना बाबतीत असंच होतं, मी जे काय ठरवते ना ते कधीच होत नाही. आणि तसंच झालेलं आत्ता पण तेल काढायचं होतं, पण साहेबांचा नेमका फोन आला की मला लेट होईल यायला, 9:30-10 वाजतील वगैरे. मग ते पण झालं की मलाच तेल काढावं लागलं. कसा पहिला डबा पूर्ण भरलेला असतो ना, व्यवस्थित वतायला येत नाही किटलीमध्ये. मग खाली परात वगैरे ठेवली मी, म्हटलं सांडलं तरी त्याच्यात सांडल. आणि मग तेल काढलं आणि तिथून पुढे मग स्वयंपाक करायला घेतला. तर कोळंबी बघा जशी काय ते बांगडा वगैरे फ्राय करते ना तशीच सेम कोळंबी पण फ्राय करते. या दोघांना आवडते म्हणून, आराध्या आणि आदीला. आता कोळंबीचं कसं आहे, एवढी दिसती, नंतर शिजल्यानंतर पार ती एवढी एवढी होती, मग त्या आधी दोघांना पण पुरत नाही. ती कोळंबी आपल्याला आवडतच नाही, त्यामुळे विषयच नाही काय. त्यानंतर किचन वगैरे क्लीन करून घेतलं आणि जेवायला घेतलं. आदिराज आराध्या तर अगोदरच जेवले आणि नंतर मी जे काही शिळं होतं सकाळचं तेच खाल्लं. आणि हे म्हणजे यांना खूप लेट होणार होता यायला, त्यामुळं मग मी भांडी वगैरे घासून घेतली. आता तुम्ही म्हणाल ड्रेस चेंज केला, तर टी शर्ट मी घातलेला ना तो यांचा तो काढला, कारण आराध्या आदिराजला क्लासवरून आणायचं होतं. मग तशीच मी बाहेर जाऊ नाही शकत म्हणून हा टॉप घालून गेले होते. आणि ते केसांना तेल लावलेलं आणि दुमडून वेणी घातलेली. तर ना मला दुमडून वेणी घातली ना की पहिलं आठवतं लग्नाच्या अगोदर आम्ही असंच दुमडून वेणी घालायचो. म्हणजे असंच नॉर्मली जरी वेणी घातली तरी कधी कधी दुमडून घालायचो, कारण खालची जी केस, नाहीतर काय करायचो फक्त खालची थोडीशी दुमडायचो, म्हणजे ती सोडल्यानंतर ना अशी करली व्हायची केस, म्हणजे कुरळ्या टाईप व्हायची आणि ते छान वाटायचं. त्याच्यामुळं दुमडून वेणी घालायचो. आणि आता आता कोण एवढं घालतच नाही अशी वेणी दुमडून. तर आज मी तेल लावलेलं, म्हणलं चला आज दुमडून वेणी घालूयात. तशी केसं बी नाहीत तर पहिल्यासारखी राहिलेली. पहिली केसं खूप छान होती माझी लग्नाच्या अगोदर, एवढी मस्त होती ना शाळेत असताना. जशी कॉलेजला गेलो आणि काय म्हणतो ना, कॉलेजला गेल्यानंतर आपल्याला वाटतं ना असला कट असावा तसा कट असावा, म्हणून स्टेप कट केला आणि झालं, वाटच लागली केसांची. तर बऱ्याच मुलींचं मी ऐकलेलं आहे बरं का, कॉलेजला गेल्यानंतर असा कट केला तो कट केला आणि केसांची वाट लागली. तसंच माझं पण झालं. त्यानंतर साहेब वगैरे आले, जेवले वगैरे ते, मग संध्याकाळची आपली नेहमीचीच कामं. हे ड्रायफ्रूट्स वगैरे भिजत घातले, बदाम, खजूर आणि फक्त अक्रोड एवढंच घालते मी, एवढंच खातो आम्ही, काजू वगैरे नाही घालत.
तर तुमची पण अशी काय आठवण आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. असा आजचा छोटासा व्लॉग होता. तुम्ही पण अशी कधी वेणी घातली का ते पण सांगा कमेंटमध्ये. तर बघू शकताय टक्कल पडत आला आहे केसांचा, एवढी केस गेले ती. तर चला, असा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. उद्या भेटूयात पुन्हा नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.